हनुमान हा जो मूवी आहे याची जेव्हा अनाऊन्समेंट झाली होती तेव्हाच मी यावरती व्हिडिओ बनवला होता, परंतु आता चित्रपटाचा ट्रेलर आलेला आहे, त्याचा रिव्ह्यू या व्हिडिओमध्ये करूयात. तर हा मूवी जो आहे येत्या 12 जानेवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. एक पॅन इंडिया मूवी जो आहे आपल्या भेटीस येणार आहे. आणखी एक चांगली गोष्ट मला सांगावीशी अशी वाटते, मेन म्हणजे की या मूवीपासून याचंच युनिवर्स देखील तयार केलं जाणार आहे अशी एक अपडेट आहे. नक्कीच युनिवर्स बघण्यामध्ये मजा येईल. या चित्रपटामध्ये काय दाखवतील काय नाही. ट्रेलरमधून मला ट्रेलर कसं वाटायला सांगायला गेलं तर एक मिक्स म्हणता येईल की चित्रपटाचा ट्रेलर आहे. कारण की खरं जर त्याचे कारणही तसेच आहे की चित्रपटाजवळ एक तर बजेट नाही, त्यामुळे VFX थोडंफार मात खाल्ल्यासारखं दिसतं आहे काही काही ठिकाणी, परंतु जेवढं बजेट आहे त्यानुसार एक सफिशियंट VFX केलं आहे असं मी म्हणेल. काही काही सीन्स थोडेफार नॉन रिअलिस्टिक दिसून येतात, परंतु काही काही सीन्समध्ये खरंच त्यांनी चांगलं जे आहे ट्रेलर डिलिव्हर करण्याचा प्रयत्न, आपल्याला मूवी डिलिव्हर करण्याचा प्रयत्न जे आहे ते केलेला आहे. मेन म्हणजे की जो स्टार्टिंग आहे चित्रपटाच्या ह्या मूवीच्या ट्रेलरची आणि लास्ट जो आहे हनुमानजीचा जो शेवटचा शॉट येतो, हे दोन्ही शॉट पाहायला गेलं तर टॉप नॉच आहेत असं मी म्हणेल. आणि मधात एक ॲक्टर जे आहेत यांचा एक रामजीसोबत एक सीन आहे, तो एक सीन खूप भारी दिसून येतो. आणि मेन म्हणजे की आता हे तर आपला इतिहास आहे, खरं तर आपली संस्कृती आहे, याचं ते कशाप्रकारे आता टेक्नॉलॉजीशी संबंध जोडशील ते चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये दिसूनही येतं, ते बघण्यास खरंच इंटरेस्ट येईल मला. तर तुम्ही हा ट्रेलर बघितला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.